श्री स्वामी समर्थ पैसा नेहमी श्रीमंत लोकांकडेच का जातो अनेक लोकांना असा प्रश्न पडला असेल की जे लोक श्रीमंत असतात ते अजूनच श्रीमंत होतात पैसा त्यांच्याकडे आकर्षित होतो तर असं का तर याबद्दलच आपण माहिती जाणून घेणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आपल्या लहानपणी आपली झडणघडण कशी झाली आपल्यावर काय संस्कार झाले प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे आपल्या मनावर कोणते विचार कोरले गेले आहेत या संपूर्ण गोष्टी महत्त्वाच्या ठरतात कारण त्या संपूर्ण आपल्या जीवनाची जणू काही पायाभरणीच असते त्यानुसार आपले जीवन आणि आपला मूळ स्वभाव बनतो आपल्या मनावर लहानपणीच हे बिंबवलं जातं की जर तुला कोणती गोष्ट हवी असेल तर तू प्रयत्न कर तुझं एक ध्येय ठरव आणि त्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी कष्ट कर आणि हीच भूलोकांची पद्धत आहे पण ब्रह्मांडाचे नियम वेगळे आहेत प्रमाणाचे गणित यापेक्षा अधिकच वेगळं आहे ब्रह्मांड असं म्हणतं की तुला जर एखादी गोष्ट हवी आहे तर ती अगोदर इतरांना दे पैसा हवा आहे तर तुझ्याकडे आत्ता जेवढा असेल त्याच्यातील थोडं देखील दान कर प्रेम हवा आहे तर ते आधी इतरांना दे आदर हवा आहे तर अगोदर इतरांचा आदर कर तुला इतरांकडून वेळ हवा आहे तर आधी तुला स्वतःला वेळ द्यावा लागेल तुला सन्मान हवा असेल तर अगोदर इतरांना सन्मान करायचा शिक थोडक्यात काय जे तुला हवे आहे ते अगोदर तू स्वतकडून बाहेर काढ आणि इतरांना देण्याचा प्रयत्न कर त्यानुसार ब्रह्मांडाच्या नियमानुसार ते तुझ्याकडे दुपटीने तिपटीने परत येईल तू जेवढे दिलं आहेस त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं किंवा त्यांच्यापेक्षा जास्त पटीनं ब्रह्मांड तुला देईल ब्रह्मांडाच्या नियमानुसार देणं हे खूप महत्त्वाचं आहे तसेच जी गोष्ट तुम्हाला तुमच्यासोबत व्हायला नको आहे ती इतरांना देखील देऊ नका तुमची गोष्ट तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यासोबत होऊ नये तर त्या गोष्टीची इच्छा इतरांबद्दल देखील करू नका कारण ब्रह्मांडाच्या नियमानुसार ती गोष्ट तिपटीने तुमच्याकडेच परत येते म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल कुणीसुद्धा तुमचा तिरस्कार करू नये तर तुम्ही देखील कोणाचाही तिरस्कार करू नका जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा कोणी अपमान करू नये तर तुम्ही देखील कोणाचा अपमान करू नका कोणी आपल्याशी खोटं बोलू नये असं वाटत असेल तर तुम्ही देखील इतरांशी खोटं बोलू नका हे तत्वज्ञान आपल्या धर्मामध्ये आपल्या अध्यात्मामध्ये आपल्या संतांच्या शिकवणीतून सांगण्यात आलेले आहे आपल्या संस्कृतीमध्ये या गोष्टी आहेतच आपल्या संस्कृतीचं कसं किती पालन करावे हे आपल्याला लक्षात आलेच असेल एक छोटंसं उदाहरण इथे मी सांगू इच्छिते एका घरामध्ये पंचवीस बायका जमलेल्या असतात आणि त्यांचे भिशीचे आपण लावतो त्या भिशीची सोडत असते तर ती भिशी अशा महिलेला लागते की अगोदरच तिच्याकडे भरपूर पैसे आहेत आता ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे पण त्या महिलेला आनंद वाटत नाही कारण तिच्यासाठी पैसा तिच्यासाठी फारसा महत्वाचा नसतो पण तरीही पैसा हा तिच्याकडेच जातो असं का बरं होत असेल तर हे ब्रह्मांडाचं गुप्त समीकरण आहे जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट हवी हवी आहे असं म्हणता तेव्हा ब्रह्मांड तुमच्या गरजेतील कमतरता ऐकतं आणि तितकंच ती गोष्ट लांबवतं म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्हाला घर बांधायचं आहे आणि तुम्ही जर सारखं म्हणत असाल मला घर बांधायचे मला पैसे पाहिजेत तर तुम्ही जेवढा वेळ त्या गोष्टीची इच्छा कराल सारखं तुमच्या मनात तेच असेल तर ब्रह्मांड त्या उलट म्हणजे तुमच्या घर बांधायचं या गरजेतील कमतरता शोधतं आणि ती गोष्ट अजूनच लांबवतं म्हणून सारखं पैसा पैसा असं करू नये किंवा पैसा पाहिजे पैशाला बांधून ठेवू नये तुम्ही पैसा जितका बांधून ठेवाल तितका पैसा तुमच्यापासून दूर जाईल याशिवाय जिथं मन शांत आहे जिथे पैशापेक्षा कर्तव्याला जागा आहे तिथे गोष्टी ओघाने येतात आणि सहजरित्या अडथळ्याशिवाय तुम्हाला प्राप्त होतात तुम्हाला पैसा हवा आहे तर तो मागू नका त्याला कारण बना त्याला वाहण्याचे पात्र बना तो आपोआपच तुमच्या मागे येईल तेव्हा तुम्ही त्या योग्यतेचे झाले असाल यशस्वी जीवन म्हणजे काय असतं तर अगोदर तुम्ही ते जीवन जगण्यासाठी पात्र होता आणि नंतर तुम्ही यशस्वी होता जर तसं झालं नाही तर आलेलं यश जास्त दिवस टिकून राहत नाही समाजामध्ये एवढे सारे लोक दान का करतात याचा विचार तुम्ही कधी केला आहे का अनेक लोक नेहमी असे ओरडत असतात की माझ्या हातात पैसा का टिकत नाही कितीही कमावलं तरी पुरेसे वाटत नाही कोणाकडे पैसा आपोआप अप येतो आणि कुणी रात्रंदिवस कष्ट करूनही त्यांच्याकडे पैसा येत नाही असं अनेक लोकांबद्दल तुम्ही पाहिलं असेल तर आता ही गोष्ट फक्त आपलं नशीब आपले कष्ट यावर अवलंबून नाही तर ब्रह्मांड आणि ज्योतिषशास्त्र हे प्रत्येकाने आवर्जून समजून घ्यायला हवे इतरांसाठी ब्रह्मांडाचे नियम खूप वेगळे आहेत ब्रह्मांड असं विचारत की तू जर काही मागत आहेस तर तू आधी काही दिलंस का तुम्हाला पैसा हवा असेल तर पैसा दे असं म्हणू नका तर पैसा घे असं म्हणा दान केल्याने काय होतं तर मन स्वच्छ होतं विचार सकारात्मक होतात मनातील भीती कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढं तुम्ही दान कराल त्याच्या तिपटीने ब्रह्मांड तुम्हाला कोणत्या ना कोणत्या संधीने कोणत्या ना कोणत्या रूपाने ते परत करते आता काही लोक याला अंधश्रद्धा म्हणू शकतात पण हे ज्योतिषशास्त्राचे मूळ तत्त्व आहे तुमच्या नशिबातील पैसा किंवा लाभ हे तुम्ही कुठे खर्च करता यावर अवलंबून आहे तुम्हाला जर पैसा हवा असेल तर तो दान करा त्याला वाहू द्या त्याला बांधून ठेवू नका पैसा हवा असेल तर त्याच्या मागे धावू नका जर जिथून पैसा येतो तर तिथं तुम्ही दान करता का हे लक्षात ठेवा तुमच्या इच्छेनुसार योग्य ते दान करा त्यामुळे तुमचाच धनसंचय वाढेल तुम्ही पैसा मिळवण्यासाठी किती कष्ट करत आहे हे महत्त्वाचं नाही तर तुम्ही ते पैसा सांभाळण्यासाठी पात्र आहात का हे महत्त्वाचं आहे म्हणून इतरांबद्दल नेहमी चांगले विचार ठेवा सकारात्मक विचार ठेवा त्यामुळे ब्रह्मांडही तुम्हाला तसंच परत करेल आणि जे श्रीमंत लोक असतात ते नेहमी दानधर्म करतात त्यामुळे ते जेवढे दान करतात ब्रह्मांड त्याच्या तिपटीने त्यांना परत करते तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त